आता मी आलेले आहे तेव्हा आबा सुद्धा आमदार होणार. तेरा साथ ना छोडेंगे. जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र. हा, अ, सगळ्यात आधी उद्या उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे आबा, माझे भाऊराया, जे साधे भोळे भाबडे आणि खूप निष्ठावंत, कलाप्रेमी आणि काय कौतुक करू मी त्यांच्याबद्दल. त्यांचं कौतुक इतकं इतकं आहे की अम, त्यांना मी मनापासून जेवढे आशीर्वाद देईन ना तेवढं कमी असेल. दादा, आबा, मी एकच सांगेन, एकच एकच गाणं म्हणेन आणि ते आबा तुम्हाला आवडणार आहे आणि ते मी म्हणणार आहे आज. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम अगर तेरा साथ ना छोडेंगे. आबा, तुमच्या वाढदिवसासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. स्टेजवर असलेल्या सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. माननीय श्री मनोजदादा घोरपडे दादा, मनोजदादांकडे मी ह्याच्याही आधी येऊन गेले होते अ, कार्यक्रमाला, जेव्हा दादा आमदार नव्हते आणि मी आल्यानंतर दादा आमदार झाले. आता मी आलेले आहे तेव्हा आबा सुद्धा आमदार होणार. दा- मनोज दादा मदत करणार ना? अरे मनोज, ब- मदत नाही केली तर कसं होणार? राजकारण तर असंच असतं. आता इतक्या वर्षापासून मी राजकारणात कामं करतेय करतेय ना, कोणाला माहिती आहे नाही माहिती आहे, मी कधी चंद्रहार दादा आणि आबांना घेऊन गेले तेही माहीत नाही. पण असंच असतं. पण चांगल्या माणसांना आणि मेहनतीला फळ मिळायलाच पाहिजे. तुम्हीच आहेत सगळेजण जे करता धरता, जे आपले समजून घेणारे, आबांना समजणारे की आबा काय कामं करतायत, आबा किती साधे भोळे असतं असून सुद्धा तुमच्यासाठी किती राबलेत. त्यांच्या मागे सगळ्यात मोठा त्यांच्या आईचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादामुळे ते इथपर्यंत पोहोचलेत. त्यामुळे तुम्ही सगळेजण त्यांना मदत करा, सपोर्ट करा आणि त्यांना त्या लेवलला घेऊन जा जिथे सगळ्यांची इच्छा आहे. मी देवाकडे एकच प्रार्थना करेन की जसं चंद्रहार आणि आबांची जोडी आहे, त्या दोघांनाही एकत्र ते पुढे जाऊ देत आणि एकत्र पुढे जाऊन आबा सुद्धा आमदार हो, चंद्रहार सुद्धा खासदार हो आणि आपण सगळेच एकत्र मोठे होऊ. कारण आबा आणि चंद्रहार शिवाय ते कुस्ती आहे ना, कुस्ती. खरं मी एक गोष्ट नक्कीच सांगेन, मी या क्षेत्रात जेव्हापासून आले तेव्हापासून मी बघितलंय की कुस्तीमध्ये असलेली प्रत्येक व्यक्ती ही खूप मनापासून कामं करते. इथे रविदादा आहेत, जे मी जेव्हा पहिली महाराष्ट्र केसरी घेतली तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं. त्याच्या आधी मला एवढं माहिती होतं की कुस्ती होत आहे आणि महिला पुरुषांची कुस्ती होते पण स्त्रियांची होत नाही, आणि त्याच्यासाठी माझी तळमळ होती की ती व्हायला पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा केला आणि मी पहिली महाराष्ट्र केसरी मी कोल्हापुरात घेतली. तेव्हापासून रवी, असलम भाई, सगळेजण मला ह्या सगळ्यांनी आणि आबा आबा सुद्धा तेव्हापासून ना तेव्हापासून ह्यांनी मला खूप मदत केली. त्या कुस्ती महिला महाराष्ट्र कुस्ती होण्यामागे मी एकटी आहे तरी देखील त्याच्याबरोबर ह्या सगळ्यांचा साथ होता म्हणून मी ते घेऊ शकले. त्यामुळे साथीची गरज असते आणि साथीनंतरच माणूस पुढे जातो. त्यामुळे आज मी बघितलं की स्टेजवर आलेले प्रत्येक व्यक्ती आज आबांसाठी इतक्या दुरून आलेले आहेत. तानाजी भाऊ म्हणा किंवा स्टेजवर असलेल्या प्रत्येक मान्यवरांची गोष्ट करते, अण्णा माझे आमदार आहेत आपल्याकडे बसलेले अण्णा अण्णा भाऊ, तर सगळ्यां इथपर्यंत आलेले आहेत, ते आबांवर प्रेम करतात आणि आबांवर असलेलं प्रेम हे असंच.